अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील ए टी एम मशीन चोरी करणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली आहे. विशेष म्हणजे अठ्ठेचाळीस तासात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं असून त्यांच्याकडून सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तेवीस डिसेंबर रोजी अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथील आदिवासी सहकारी सोसायटी कॉम्प्लेक्सच्या गाळ्यामधील इंडिया वन पेमेंट लिमिटेड कंपनीचे ए टी एम मशीनला दोरखंड बांधून ए टी एम मशीन बोलेरो गाडीने बाहेर ओढून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. याबाबत नितीन सखाराम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले. दरम्यान हा गुन्हा आरोपी भरत लक्ष्मण गोडे आणि त्याचे इतर साथीदारांनी केला असून आरोपी भरत गोडे हा त्याच्या घरी त्याच्या इतर साथीदारांसह थांबला असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून भरत लक्ष्मण गोडे, सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे, अशोक रघुनाथ गोडे, सुयोग अशोक दवंगे, अजिंक्य लहानू सोनवणे या आरोपींना जेरबंद केले. या आरोपींची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये आणि कब्जात एक लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली बोलेरो, गुन्ह्याचे वेळी वापरलेले मोबाईल आणि तुटलेले ए टी एम मशीन असा एकूण सात लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.